एकेकाळी शरद पवार हे महाराष्ट्रातले सर्वात कुटील राजकारणी म्हणून ओळखले जायचे. पाताळयंत्री, धक्कातंत्री राजकारणी म्हणून त्यांची इमेज होती. अनेक नेते राजकारणी पवारांनी बाजूला कसे केले आणि संपवले. आता पवारांची हीच जागा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली का? मागच्या 10 वर्षात स्वपक्षातल्या, विरोधी पक्षातल्या, मित्रपक्षातल्या अनेक नेत्यांना देवाभाऊंनी कसं कामाला लावलंय, म्हणून देवाभाऊंना तो नडला, तो संपला हे अलीकडे पाहायला मिळतं. देवाभाऊंनी आत्तापर्यंत कुणाकुणाला धक्क्याला लावलं, कुणाचा कसा काटा काढला, एकनाथ खडसे ते अजितदादा यांच्यापर्यंत कुणाचा राजकीय गेम झाला, याचा बोल बिंदासने घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नागपूरचे महापौर ते राज्याचे मुख्यमंत्री व ह्या विरोधी पक्षनेते असा देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास राहिला. विरोधी पक्षनेते असेपर्यंत देवाभाऊंची प्रतिमा ही अतिशय अभ्यासू, हुशार, लोकप्रिय राजकारणी अशी होती. मात्र 2014मध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून फडणवीस यांची एक एक रूपं बाहेर येऊ लागली. 2014च्या निवडणुकीत भाजपनं तब्बल 122 जागा जिंकून मुसंडी मारली. त्यानंतर 63 जागा मिळवलेल्या सेनेला सोबत घेऊन सरकार स्थापन केलं. मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ खडसे यांचं नावसुद्धा त्यावेळी आघाडीवर होतं. मात्र सीएम पदाची माळ गळ्यात पडली ती देवाभाऊंच्या. संघाशी असलेलं कनेक्शन व मोदी शहाशी असलेलं रिलेशन देवाभाऊंच्या कामाला आलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवाभाऊंनी अल्पावधीत राज्याच्या राजकारणावर मोठी कमांड मिळवली. पक्षावर सुद्धा त्यांनी एकतर्फी पकड मिळवली. या दरम्यान पक्षांतर्गत विरोधक व तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांचे नाव भोसरी जमीन प्रकरणात आलं आणि त्या प्रकरणात त्यांना राजीनामा द्यावा लागला. यामागे फडणवीस असल्याचं बोललं गेलं. त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेल्या पंकजा मुंडे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार अशा एकेका नेत्याला त्यांनी पद्धतशीरपणे बाजूला केलं. पंकजा यांचा 2019च्या विधानसभा निवडणुकीत परळीत पराभव झाला. धनंजय मुंडे यांना छुपी मदत करून परळी विधानसभेत पंकजाताईंचा काटा काढण्यात आला असं तेव्हा बोललं जायचं. 2019च्या विधानसभेत विनोद तावडे यांचं तर तिकीट कापण्यात आलं. त्यानंतर तावडे राष्ट्रीय राजकारणात गेले, सेटल झाले, पण ते कधी राज्याच्या राजकारणात येऊ शकतात अशी फडणवीसांना भीती होती. 2025च्या विधानसभा निवडणुकीत तावडे मोठ्या ताकदीने राज्यात सक्रिय झाले, पण ऐन इलेक्शनमध्ये तावडे यांनी पैसे वाटप केल्याचा आरोप बविआच्या क्षितिज ठाकूर यांनी केला. तावडे थांबलेल्या विरारमधील हॉटेलमध्ये घुसून पैशाच्या नोंदी असलेली तावडे यांची डायरी ठाकूरांच्या माणसांनी मिळवली. ही बातमी फुटली कशी असा प्रश्न अनेकांना यावेळी पडला होता. तसं ठाकूर फॅमिली आणि फडणवीसांचं सख्य होतं याकडे सगळ्यांनी नंतर लक्ष वेधलं. त्यामुळे तावडे यांच्या स्टिंग ऑपरेशन मागं देवाभाऊ असल्याच्या अटकळी बांधण्यात आल्या. शिवसेना आणि भाजप यांचा तर जुना दोस्ताना. मुंडे आणि महाजनांनी शिवसेना युती सोबती कायम टिकवायचा प्रयत्न केला, परंतु फडणवीस राजकारणात आल्यापासून या युतीला तडे जायला सुरुवात झाली. 2014ला दोन्ही पक्ष स्वतंत्र लढून पुन्हा एकत्र आले, तर 2019ला एकत्र लढून पुन्हा वेगळे झाले. युती सरकारमध्ये सेनेला दुय्यम खाती आणि त्यापेक्षा दुय्यम वागणूक दिली जात असल्याची ठाकरेंची तक्रार नेहमी होती. तर युती असताना सुद्धा अनेक ठिकाणी शिवसेना उमेदवार पाडण्यात आले, याकडे ठाकरे यांनी लक्ष वेधलं होतं. त्यातून पुढे ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा मुद्दा प्रतिष्ठेचा केला आणि राज्यात त्यांच्याच नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकारसुद्धा आलं. परंतु हे सरकार फार काळ टिकलं नाही. खुनशी फडणवीस यांनी हे सरकार पाडण्यासाठी गेमा करायला सुरुवात केली. एकनाथ शिंदेंना हाताशी धरून त्यांनी उद्धव ठाकरेंचा परफेक्ट कार्यक्रम केला. ज्या ठाकरेंच्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद हुकलं त्यांना देवाभाऊंनी खाली खेचलंच, शिवाय त्यांचा पक्ष आणि चिन्हसुद्धा त्यांच्याकडून हिसकावून घेण्यात आलं. उद्धव ठाकरे यांच्याकडे ना पक्ष राहिला ना चिन्ह. मला नडला तो संपला हे फडणवीसांनी पुन्हा दाखवून दिलं. शरद पवारांचे हिशोब त्यांना चुकते करायचेच होते, त्यातून त्यांनी अजितदादांना गळाला लावलं. त्यामुळे शरद पवारांची अवस्था उद्धव ठाकरे सारखी झाली. त्यांनी स्थापन केलेला पक्षसुद्धा त्यांच्या हातातून गेला आणि पक्षाचे चिन्ह घड्याळसुद्धा गेलं. 2025ची विधानसभा निवडणूक भाजपनं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढवली आणि जिंकलीसुद्धा. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले. मात्र प्रतिस्पर्धी नेत्यांना त्यांनी दूर ठेवणं यावेळी पसंत केलं. सुधीर मुनगंटीवार यांना अलगद बाजूला काढण्यात आलं. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जायचं, पण त्यांचं अस्तित्व पक्षातून पुसून टाकण्यात आलं. त्यामागं सुद्धा नागपूरच्या या नेत्याचा डाव असल्याचं बोललं जातं. मध्यंतरी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव देखील राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून घेतलं गेलं. त्यांच्या समर्थकांनी त्यांना प्रोजेक्ट केलं खरं, पण आनंद विषयांची त्यांच्यावर वक्रदृष्टी पडली आणि मोहोळांच्या विरोधात आरोपाचं मोहोळ उठलं की त्यात ते पार जायबंदी झाले. जैन बोर्डिंग प्रकरण निस्तरता निस्तरता त्यांची पुरे वाट लागली. त्यामुळे सध्या पक्षात देवाभाऊंना कुणी प्रतिस्पर्धी राहिलेला नाही असं चित्र दिसत आहे. विरोधी पक्षातील एक एक नेता फोडून फडणवीस यांनी विरोधकांची ताकद पूर्ण क्षीण करून टाकली. राहिले दोन मित्रपक्ष, त्यांची अवस्था सुद्धा वेगळी नाही. मानायला शिंदे गट व अजितदादा गट भाजपसोबत आहेत, पण एक एक प्रकरणं बाहेर काढत फडणवीसांनी त्यांची कोंडी केली. शिंदेच्या अनेक आमदारांची प्रकरणं पुढे येण्यामागं देवाभाऊंचा डाव असल्याची वदंता आहे. राष्ट्रवादीच्या माणिकराव ठाकरे, धनंजय मुंडे यांना तर राजीनामा द्यावा लागला. आता तर खुद्द अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचा जमीन घोटाळा उघड झाला. अजितदादा हे राज्यातले प्रभावशाली नेते, विकासाची दृष्टी असलेला नेता म्हणून सुद्धा ते परिचित, परंतु कामाचा नेता ही दादांची इमेज आणखी ठळक होणं आपल्याला परवडणार नाही याची देवाभाऊंना जाणीव आहे. त्यात झेडपी पालिका निवडणुका जवळ आल्यात. काही अपवाद वगळता इतर ठिकाणी भाजपचा प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी आहे. या पार्श्वभूमीवर जमीन घोटाळा दादांचा मुलगा सापडणं यामागं सुद्धा फडणवीशी राजकारण असल्याच्या चर्चा राजकारणात सुरू आहेत. ज्यांनी फडणवीसांशी घेतलं वाकडं त्यांची गेली लाकडं असं वक्तव्य मध्यंतरी सुषमा अंधारे यांनी केलं होतं. मोहोळ प्रकरणाची म्हणजे जैन बोर्डिंग प्रकरणाची किनार होती. मागच्या 10 वर्षाचा विचार केला तर फडणवीसांचं राजकारण असं राहिलंय, कोण थोडं फ्लॅशमध्ये येताना दिसलं, मोठं होत असल्याचं दिसलं की संबंधित नेत्याचं एखादं प्रकरण बाहेर येतं आणि लगोलग त्याचा बाजारसुद्धा उठतो, असं सध्या पाहायला मिळतं. अगदी नितीन गडकरींसारख्या केंद्रीय स्तरावरच्या नेत्यालासुद्धा या कुटील नीतीचा फटका बसल्याचं विश्लेषक सांगतात. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस खरंच डेंजर राजकारणी आहेत का? पक्षातले आणि बाहेरचे सगळे विरोधक फडणवीसांनी संपवलेत का? त्यामुळे त्यांचा पुढचा रस्ताही मोकळा झालाय का? हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.